दोन्ही बाजूच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर आक्षेप, पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून दोघांचेही अर्ज कायम. विनोद बिलावर यांना ठोठवावे लागणार न्यायदेवतेचे द्वार. गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीत कालच अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नामदार हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी विरोधात जनता दल, जनसुराज्य, भाजपा आणि शिंदे सेना यांची आघाडी आकारास आल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. तर आज लगेच दुसऱ्या दिवशी दोन्ही बाजूच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर राष्ट्रवादीकडूनच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या विनोद बिलावर यांनी आक्षेप घेतल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ माजली. राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळालेल्या महेश तुरबतमठ आणि आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणाऱ्या गंगाधर हिरेमठ यांच्या जातीच्या दाखल्याबाबत बिलावर यांनी त्यांच्या वकिलांच्या मार्फत आक्षेप नोंदवले. हिरेमठ यांनी यापूर्वी 2016मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गमधून निवडणूक लढवली असून सध्या त्यांनी अनुसूचित जातींचा दाखला दिला आहे. तर तुरबतमठ यांच्या शाळेच्या दाखल्यावर छेडछाड केल्याचा आरोप बिलावर यांनी वकिलांमार्फत केला. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी दाखले ग्राह्य मानत दोन्ही अर्ज कायम केले आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूच्या उमेदवारांसह नेत्यांना दिलासा मिळाला असला तरी बिलावर यांनी मात्र हा अनुसूचित जातीवर झालेला अन्याय असल्याचे म्हटले आहे. त्याशिवाय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास असून योग्य न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. तसेच जनतेच्या भावना लक्षात घेऊन नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून लढण्याची तयारी असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता ते पुढील न्यायालयीन लढाई कशी लढतात आणि खरंच अपक्ष म्हणून रिंगणात उतरतात का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.